हो का? 6.5 ना? एक एक फोटो घेऊ द्या ना. शेव वाटलं असतं थोडा त्रास देतो. 650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकतो. दादा, फौजा काय?
साधन.
साधक म्हणजे नाव काही असेल ना? सेंचुरी, फौजा, नागो.
नागो नागो.
ते गाजराचे चांगले अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. 800 रुपयापासून ते 1100 रुपयापर्यंत क्विंटल गाजर. अशा प्रकारचा मोठा साईज माल पाहू शकतो मित्रांनो. हा गेलेला आहे 700 रुपये क्विंटल. मोठी साईज माल 700 रुपये क्विंटल बीट.
घ्या ना, काढा ना. हे द्यायचे. तुम्ही मागच म्हणायचं ना.
1000 गेलं दादा, 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट
पहा किती घ्यायचे ते.
1000 रुपये क्विंटल.
बस का?
एक मिनिट दादा. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट. बाबा धरू लावू का? 2 मिनटं. 1200 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1200 रुपये क्विंटल बीट. दादा, किती तोडा आहे हा?
संपत आले आता.
संपत आल्यावर भाव का वाढते हो? मागं मिरची लय डाऊन होती माहिती आहे का? तुमची आहे का? नवतेच मिरची ना? ते तुमच्यावर म्हणतात. <laughs> ते लेबल ठेवा. नवतेच मिरची अशा प्रकारचा संपत आलेला माल पाहू शकता मित्रांनो. 4200 रुपये क्विंटल अशा प्रकारची. ही पहिल्यापासून अशी बारीकच आहे का, का आता बारीक झाली? धन्यवाद. पहिले जरा लांब होती ना? धन्यवाद. 4200 रुपये क्विंटल. 5000 रुपये क्विंटल नवतेच मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती तोडा आहे हा? किती तोडा आहे दादा? हा पहिला तोडा नवतेच ना? धन्यवाद. दादू बघू लेबल, लेबल द्या ना एकदा. 6100 रुपये क्विंटल. प्राईड आहे ना? प्राईड. हां, ठीक आहे. एक फोटो पाहिला. 6500 रुपये क्विंटल. प्राईड हे का? प्राईड मिरची, प्राईड प्राईड मिरची, प्राईड प्राईड.
तुमचं आहे का?
हा.
2900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जाड साईज घेवडा.
काय कोणते नाही
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4000 रुपये क्विंटल. एक मिनिट, 4000 रुपये क्विंटल. 48. एक मिनिट, कोणती व्हेरायटी भाऊ ही?
सारंग जेटी.
हां, म्हणजे नवीन आली का?
सारंग जेटी.
नवीन आली का हो?
हा, सारंग जेटी नवीनच आहे ना.
शरंगती.
सारंग जेटी.
शरंगती, शरंगती, शरंगती.
देव्यानी. कोणता घेवडा हो? पहिला कुडा का?
देवयानी.
हा? पहिला कुडा. पहिला.
पहिला तोडा.
53.
देवयानी व्हेरायटी अशा प्रकारचा 5300 रुपये क्विंटल. माऊली, आता पहिला तोडा ना? कुठले गाव कोणतं आपलं गाव? धन्यवाद. तालुका?
कळवण.
5300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा देवयानी व्हेरायटी मित्रांनो. काय काय भाव दिला आज?
3250.
3250 रुपये क्विंटल कुरमुरा वाल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3250 रुपये क्विंटल. हो, हा काय भाव गेला आपला?
1700.
17. अच्छा, शेवटचा आहे का?
थोडं पिवळं
पिवळा पडला म्हणून कमी गेला. 1700 रुपये क्विंटल. धन्यवाद. माऊली, काय भाव गेला?
47.
एक नंबर. चंद्रकोर आहे का?
हा.
एकदम भारी आहे. आता ही सुरुवात आहे का कसं संपत आला माल?
नाही, संपत आला आता काय शेवटचा कुडा.
संपत आला म्हणून भाव दिला. संपत आल्यावर भाव भेटते नाही का हो?
हा.
काही कामाचं नाही. 4700 रुपये क्विंटल. धन्यवाद. 3600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वालपापडी माल पाहू शकता मित्रांनो.
आपण पाठवलं.
हा भाऊ, 3600 रुपये क्विंटल. 4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आलो आलो. 4100 रुपये क्विंटल. 4350
हे 4000 का?
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4350.
घ्या भाऊ. हे कोणाचं आहे? त्यांचं आहे. 4350 अशा प्रकारचा वाल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. हे लेट आलेला आहे माल, चा लिलाव झालेला आहे. 450 रुपये शेकडा मेथी, 450 रुपये शेकडा. 800 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची बारीक पानाची मेथी पाहू शकता. 1 किलो प्लस जोडी आहे, 800 रुपये शेकडा.
ए भाऊ, ए मेथी चालेल भाऊ पहिले.
800 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता.
अरे बोले माणसं होते कुठे गेले?
तर अशा प्रकारची मेथी पाहू शकता. एक गेलेले आहे 2200 रुपये शेकडा. 1 किलो प्लस जोडी आहे, 2200 रुपये शेकडा मेथी. 900 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू पाहू शकता. 900 रुपये शेकडा शेपू, 900 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा. 1 किलो प्लस जोडी आहे, 1800. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1300 रुपये शेकडा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. गेलेले 1800 रुपये शेकडा, 1800 रुपये शेकडा. दादा किती दिवसाची आहे कोथिंबीर? 40 का 35?
30 दिवसाची आहे.
आज किती जुड्या आणल्या होत्या?
आज 600.
काय भाव दिला आज?
1800 रुपये.
1800.
हो.
1700 पण गेले नाही?
नाही नाही, 1700 एक गेली, एक 1800 गेली.
17, 18. कालपेक्षा चांगला आहे का भाव? का
मग कालपेक्षा बरं आहे ना.
बरं आहे ना?
बरं.
ठीक आहे. काल काय भाव गेली होती?
काल
हां,
उन्हाचे भाव आणि काही मालाचं भाव आणि काहीच नाही हो उन्हाचे.
वाढेल वाढेल, वाढायला पाहिजे अजून नाही का?
ते का वाढलं आमचे संपले हो.
नाही हो. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कोकणगाव, निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. एकदम भारी. चला,
100 आहे का?
काय भाव गेली मामा? 3. चायना कोथिंबीर अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो, 3000 रुपये शेकडा. हा, 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना कोथिंबीर 3000. 3800 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडे, 3800 रुपये शेकडा. का हो माऊली, किती जोड्या आणल्या होत्या दादा आज?
ते 850.
चांगला भाव गेली ना?
चांगलं गेला.
चांगली गेली. चला, 3800 रुपये शेकडा. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, ढिली जोडी झालेली आहे. अशा प्रकारचा माल गेला 600 रुपये शेकडा कांदा, 600 रुपये शेकडा. ती बघा तशी बांधायची जोडी, 2500 गेला तो. जुडी जुडी.
नाही, आम्हाला 2000 पडलं ना, आम्हाला 1500 पडलं ना.
हा, 1000 गेले नाही, 1000, 1000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लहान जोडी आहे, <laughs> सारखाच आहे समजा, इकून खा तिकून खा एकच आहे. हे बघा, काही काही मोठी आहे थोडीफार. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी लहान जोडी बांधलेली आहे मित्रांनो.
ते कांदे करेल ना दादा, खूप कांदा आहे, तेव्हा करता येत.
हां, 1000 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये शेकडा, 1400 रुपये शेकडा कांदापात. 2510 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 2510 रुपये शेकडा. मस्त गेला जोडी, मस्त बांधली तुम्ही.
जोडी चांगली जोडी.
2510 रुपये शेकडा.